नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. आज देखील पावसाचा जोर जास्त आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभराचे वातावरण जर बघितले तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. पुरंदर, लांजा मध्यम स्वरूपाचा राहील. आणि रत्नागिरीकडे जर बघितलं तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पावसाचा जोर आज देखील या ठिकाणी जोरदार बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना, पाटण जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी देखील आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त राहील. गोरेगाव आणि दिवेघरकडे जोर जास्त आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पेक्षाही जोर जास्त आहे रायगड जिल्ह्याकडे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पाऊस. काशी, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलोन, आंबेवानी सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, जोर जास्त आहे. खोपोली, कासमत, कुसर, कर्जत या ठिकाणी जोर जास्त देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण या ठिकाणी मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी नवी मुंबई, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी, खाडावली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पालघरमध्ये सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड, कुदन या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण, वणी, ओझर या सर्व काही परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सापुताराकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच जोपूल, ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, देवगाव, पाटोदा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत पाऊस शक्यता आहे. मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी, मेरगाव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सिन्नर, डुबेर, त्रिडे तसंच पांढुर्ली, समशेरपूर, नांदूर, शेंगोटे या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नाशिकच्या या भागामध्ये जोर वाढलेला आहे. मालेगाव, मनमाड आणि येवला या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे मात्र जोर थोडा कमी आहे, मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय.
जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळ के केलवड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. राहुरी, घोडेगाव, भगूर पाथर्डी हलक्या मध्यम सरी. भगूर पाथर्डीकडे जोर थोडा जास्त आहे. अहिल्यादेवीनगर हलक्या स्वरूपात, तसंच राळेगाव काडा या ठिकाणी हलक्या स्वरूपात. जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र हलक्या स्वरूपात. श्रीगोंदाकडे जोर थोडा वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर जास्त आहे पुणे जिल्ह्याकडे. जुन्नर मंचर चाकण जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त आहे जुन्नर मंचर चाकणकडे. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये, पुण्यामध्ये लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावले, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर हा जो काही सर्व परिसर आहे, केटवाले, सासवड, वेल्हे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अरशी, शिंगवडे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी कोरेगाव, रहिमतपूर, अंधा मध्यम सरींची शक्यता आहे. वडूज, ठावणी, ढाल, दहिवडी, मोला, द्रकी, देवरा, नांदल, फलटण, बराड, लाठे, बारामती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा हा जो काही पर्यंत परिसर आहे, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, इंदापूर हलक्या मध्यम सरी आणि पावसाचा जोर जास्त आहे अकलूज, पिलीव या परिसरामध्ये. सांगोले आणि मंगळवेढाकडे देखील जोर थोडा कमी आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर मध्यम स्वरूपाचा अक्कलकोटकडे हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे जर बघितलं तर सांगली, कुरुंदवाड, कुडाळ, चटणी हलक्या मध्यम सरी. तासगाव, कुची, नागद, जत, संख, विटा, मायणी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. आणि कोल्हापूरमध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये कोल्हापूर तसंच ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या सरींची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे. कोकण, मलकापूर, परोळा, संगरूळ तसेच राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर आज बघितलं तर सेंद्रा मेडिसी, पिपरी, काचोड पाचोड जोरदार पाऊस. बिटकिन, निंबेजळगाव, गंगापूर मध्यम स्वरूपाचा. धरणक्षेत्राकडे देखील जोर वाढलेला आहे. हा जो काही परिसर आहे धाकेपाल, पैठण, देगावणे, भक्तापूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे आणि उत्तर भागाकडे देखील जोर वाढलेला आहे. दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगावन, फुलंब्री, रामगाव, पेशोर, सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोरदार पाऊस जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये असून बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर सर्वत्र जोरदार पाऊस. वडी, गुदरी, उमापूर, रामसगाव, शेवता, मंगळूर या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. बीड जिल्ह्याकडे जर बघितलं बीड, गेवराई मध्यम सरी, माजलगाव बी मध्यम स्वरूपात.
वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम सरींची शक्यता आहे. धारूर, केज, अंबेजोगाई मध्यम स्वरूपात पाऊस, भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेडबोम मध्यम स्वरूपात, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, वेलिम, तुळजापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. लातूरच्या उत्तर भागाकडे जोर जास्त आहे आणि दक्षिणेला जर बघितलं बाडा, औसा, किनीतोट, निलंगा, किलर्नी, भातगली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि जोर वाढलेला आहे. लातूर, शोणांतपाल, उदगीर, अहमदपूर, बर्डापूर आसपासचा जो सर्व काही परिसर, लातूर रोड हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रेल्वे जंक्शनकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे आणि परभणीमध्ये परळी, गंगाखेड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पालम, सोनपेठ, शिरसाळ सर्वत्र जोरदार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये मात्र मुसळधार पाऊस शक्यता आहे. दिवसभरामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटउमरी हा जो काही सर्व परिसर आहे, लोहा, बुजुर्ग, कौठा, नरसी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हिमायतनगर, उमरखेडकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, ढाकणी, मोरचुंदी मध्यम सरी आणि हिंगोलीकडे जर बघितला दिवसभरामध्ये तर हिंगोलीचे देखील वातावरण या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे. नागपूर जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली हलक्या मध्यम सरी, कोंडाली, काटोल, नरखेड, सावनेर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. वारथी, चिखली, धर्मपुरी, बारशा, सुली, कंधारी सर्वत्र हलक्या मध्यम सरी आणि दक्षिणेला देखील उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगावाडी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. गोंदिया, लांजी, तिरोरा, साकोली, देवरी हलक्या सरींची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी ढगाळ वातावरण आहे, हलक्या सरींची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये अधूनमधून हलक्या सरी. गडचिरोलीपेक्षा जोर थोडा जास्त आहे. चंद्रपूरकडे राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हा जो काही सर्व परिसर आहे, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्ये मात्र जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पांढरकवडा, पेंढारी, गोमोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपात. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. बाबुळगाव, फलेगाव जोर वाढलेला आहे. वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं देवळी, कोल्हापूर हलक्या स्वरूपात, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. आणि अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस.
अचलपूर, चिखलदरा मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे आज अकोलामध्ये. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं दिवसभरामध्ये तर मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा, रिठाड, रिसोड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली जोरदार पाऊस. बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर जोरदार पाऊस शक्यता. पावसाचा जोर वाढलेला आहे. या ठिकाणी जळगाव, जामोद, तेल्हारा या सर्व काही परिसरामध्ये जोर वाढलेला असून खानदेशात देखील मुसळधार पाऊस शक्यता. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, अमळनेर, पुरोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा जोरदार पाऊस आणि नंदुरबारच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे हा जो सर्व काही परिसर आहे, पानगाव, सुतारे, तिटाणे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.